महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि दुसरी परत महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे, तर दुसरीकडे पोलिसांवरती देखील नाशिक शहरातील कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आहे आणि या अनुषंगानं Nashik Police जे आहेत ते आपल्याला येणाऱ्या निवडणुकींसाठी सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय. नाशिक शहरात निवडणुकीच्या काळात कुठल्याही पद्धतीचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या या संपूर्ण खबरदारी जी आहे ती नाशिक पोलिसांकडून घेतली जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नाशिक शहरातील विविध भागात विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पोलिसांकडून रूट मार्च करत एक जनजागृती जी आहे ती निवडणुकीसंदर्भात देखील केली जात आहे आणि त्याचबरोबर पोलिसांचा धायक धाक कायम असल्याची एक पोलिसांची वचक जी आहे ती देखील निर्माण केलं जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर या ठिकाणी बघितलं तर आपल्याला या ठिकाणी राईट कंट्रोल पोलीस असतील, त्याचबरोबर पोलीस ठाण्याचे पोलीस असतील आणि त्याचबरोबर साध्या वेशातील पोलीस असतील, या पोलिसांच्या तुकड्या ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पोलिसांकडनं या ठिकाणी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष अशी खबरदारी घेतली जात आहे. आपल्यासोबत पोलीस अधिकारी आहेत. सर, आपण परिसरामध्ये रूट मार्च केलेला आहे, पोलीस दल जे आहे ते आगामी निवडणुकांसाठी सज्ज असल्याचं आपण दाखवून देत आहे.
नक्कीच यावर्षी नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहे आणि आदर्श आचारसंहिता शहरामध्ये लागू आहे. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त माननीय संदीप कुम संदीप कर्णिक साहेब तसेच पोलीस उपायुक्त गुन्हे श्री चव्हाण सर, उपायुक्त परिमंडळ एक माननीय राऊत मॅडम, सहाय्यक आयुक्त सरकारवाडा श्री सुरळकर सर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वडाळा नाका ते स्ट्रॉंग रूम दिव्यांग अटल भवन यापर्यंत रूट मार्च काढून नाशिक शहर पोलीस दला हे येणाऱ्या निवडणुकीला सज्ज आहे आणि त्याप्रमाणे मुंबई नाका पोलीस स्टेशनचा अधिकारी व अंमलदार आम्ही सज्ज आहोत आणि आमच्या हद्दीमध्ये या निवडणुका मुक्त वातावरणात आणि शांततेत पार पडतील यासाठी आम्ही उपाययोजना करत आहोत. जे कायद्याला धरत नाही, कायद्याला मानत नाही, जे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत त्यांना आम्ही तडीपारी आणि प्रतिबंधक कारवाई हा जोरात सुरू आहे आणि ज्या ज्या लोकांकडून किंवा गुन्हेगारांकडून कायद्याचं उल्लंघन होईल त्यांना नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला यालासुद्धा सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे आमची त्यांची धरपकड आणि शोधमोहीम सुरू आहे. म्हणून नागरिकांना आम्ही आश्वस्त करू इच्छितो की त्यांनी निर्भय वातावरणामध्ये राहावे. आपल्या शहराची सुरक्षा आमच्या हाती आहे आणि आपण आपली सुरक्षा आम्ही रात्रंदिवस अहोरात्र घेत आहोत, तरी आपण निवडणुकीमध्ये चांगला सहभाग घेऊन मुक्त वातावरणात मतदान करावे असे आम्ही आवाहन करत आहोत.
नक्कीच आपण जर बघितलं तर येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या सुरळीतपणे शांततेत पार पाडाव्या अशा पद्धतीचा प्रयत्न जो आहे तो पोलिसांचा आहे आणि त्याचबरोबर नाशिक जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे हा कायद्याचा बालेकिल्ला शाबूत राखण्यासाठी Nashik Police आपल्याला सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह पवन येवले, T V nine Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.